नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्याकरिता स्थापन करण्यात आलेल्या समितीची पुनर्रचना करण्यासाठी शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे. मित्रो हो, रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल तर या समितीमार्फतच तुम्हाला घरकुल मंजुरी जी आहे ती दिली जाते. त्यामुळे या समितीमध्ये कोण कोण आहे, समिती नेमकी किती लोकांची असते, या संदर्भातील माहिती आपणास असणे आवश्यक आहे. चला या संदर्भातील थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. रमाई आवास घरकुल ग्रामीण योजनेच्या लाभार्थ्यांची निवड करण्याकरिता स्थापन करण्यात आलेली समितीची पुनर्रचना करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीची पुनर्रचना करून रमाई आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्हा स्तरावर घरकुल मंजुरीकरिता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या धर्तीवर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती स्थापन करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर मित्र हो, चार लोकांची ही समिती असणार आहे. यामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. तर प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे या समितीचे सदस्य असणार आहेत. तर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग हे या समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, रमाई आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी या चार अधिकाऱ्यांची ही समिती असणार आहे. या समितीमार्फतच रमाई आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. तर मित्र हो, रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केलेला असाल आणि अजूनपर्यंत तुम्हाला घरकुल मंजुरी जी आहे ती मिळालेली नसेल तर आता समिती स्थापन झाल्यामुळे, समितीची पुनर्रचना करण्यात आल्यामुळे तुम्हाला घरकुल मंजुरी जी आहे ते लवकरच दिली जाईल. तर रमाई आवास घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.